वातावरण चांगलं आहे मनसैनिक शिवसैनिक आणि मतदारामध्ये एक छान आनंदाचं वातावरण आहे आणि राजसाहेब आणि उद्धवजी हे एक आल्यामुळे बऱ्याच सामान्यातल्या सामान्य जनतेला बरं वाटलेलं आहे त्यामुळे आनंदाचं वातावरण पुसंती निमित्ताने एकत्र येणे एक भावनिक सेन होता आज बऱ्याच वेळ दोघे भाऊ एकत्र नव्हता त्यांना पाहायला आले निमित्ताने अशा प्रकारे भेटलो तर हा स्वकी दिन पूर्ण बारा वर्ष पूर्ण झाल्यानंतरचा 13 स्मृती दिन आणि दरवर्षी आपण सगळे असतो मेबी लाट साहेबचा जवळच आहे म्हणजे त्यांना इथे ठेवून दिलं पाहिजे किंवा काय मी आज आले सगळ्यांना आनंद वाटला नगरपालिकांच्या निवडणुका सुरू झालेल्या आहेत खास करून आता कणकवली मध्ये शहर विकास आघाडी स्थापन झालेली आहे त्यामध्ये शिवसेना ठाकरे गटाचे संदेश पाचकर जे नगराध्यक्षपदासाठी निवडणुकी आहेत त्या ठिकाणी शिंदे गटानं त्यांना पाठिंबा दिलेला आहे राजन पिली यांनी पाठिंबा जाहीर केलेला आहे काय वाटत नाही मी खरंच तिकडचा आढावा घेतलेला नाहीये परंतु संपूर्ण कोकणामध्ये आज थोडस यांच्याबद्दलच्या रागाच्या भावना लोकांमध्ये आहेत त्यामुळे चांगलं चित्र होऊ शकतो परिस्थिती नाही पूर्ण महाराष्ट्राचा मला माहिती नाही आहे उगाच पण जे लोकांमध्ये अपेक्षित आहे ते लोक आता तो अपेक्षित बदल म्हणजे ज्याप्रमाणे सगळं चाललंय नक्कीच आधीची चित्र काय वेगळी असतात आणि मग एकदम वेगळं चित्र येतो

साधू हत्याकांडातील जे भाजपने ज्यांच्यावरती आरोप केला होता त्यांनाच आता भाजपने त्यांच्या पक्षामध्ये घेतलंय कसं पाहत याकडे काय नवीन आहे सिंचन घोटाळा चक्की पिसिंग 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 म्हणणारे उपमुख्यमंत्री होतात हे महाराष्ट्रात काही नवीन नाही सगळे आरोप ते जेवढे कोणावर करतील ते खरे आणि तिकडे सरेंडर की मग बरे असं ते आहे त्याच्यामुळे आम्हाला काय याच्यात नवीन नाहीये फक्त या तुम्ही कसेही असाल म्हणजे आता ज्याला गुंड़ा पुंड हे म्हणत होते मांडीवर अत्याचार झाला म्हणजे तौर्य क्रूरता किती वाढली आहे काय त्या मुलीमध्ये भीती राहिली नाहीये ही जी एक शासनाची भीती असते पोलिसांची भीती असते गृह मंत्र्यांची एक भीती असते ती कुठल्याही कुठल्याच नागरिकाला ती राहिली नाही आम्ही कारवाई करू आम्ही हे करू ते सगळं माहिती आहे मग कधीतरी शिंदे तो झाला तसं काहीतरी प्रकार घडतात आणि सगळं अमित यांच्यावर गुन्हा दाखल झालेला आहे गुन्हा दाखल बघा या महाराष्ट्रामध्ये छत्रपती शिवरायांचं उद्घाटन करतात म्हणून जर त्यांच्यावर केसेस घडत असतील तर या महाराष्ट्रासाठी ते दुर्दैव आहे आणि राजसाहेबांचे पुत्र आहेत शेर का बच्चा आहे दरेगाणी